नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर रात्री पॅडीदादा हे घराच्या बाहेर गेलेले आहेत, पंढरीनाथ कांबळे म्हणजे पॅडीदादा. तर असं खूप जणाला म्हणजे पंढरीनाथ दादांच्या फ्रेंडला आणि सर्वसामान्य जनतेंना असं का वाटतं का? मला तर वाटतं की बिग बॉसने हा निर्णय चांगला घेतला नाही किंवा पॅडीदादा हे बाहेर जाऊ शकत नव्हते, कारण त्यांचं खेळ जो होता घरामध्ये तो अत्यंत चांगला होता. त्यांचे स्वभाव पण खूप छा छान होते. घरामध्ये सगळ्याशी ते एकदम मिळून मिसळून वागायचे आणि आपल्या ड्युट्याही ते वेळेवर करायचे. आणि सूरज सूरजला ते खूप असं समजून सांगायचं. एखादी मुल मुला मुलाचं आणि बापाचं नातं त्यांनी म्हटलं पण आहे की माझा मुलगाच आहे सूरज म्हणून, तसंच नातं त्यांनी जपलेलं होतं. ते खूप सपोर्टही करायचे सूरजला. ज्या ठिकाणी काही चूक झालेली असेल सूरजची, ते अत्यंत प्रेमानेही त्याला समजून सांगायचे. पण त्याचा अर्थ काही लोकांनी असा घेतला की सूरजचा वापर पॅडीदादा करत आहेत असं, पण तसं काहीही नव्हतं. ते खूप असं त्याला जवळ जवळ धरायचे, त्या त्याच्याशी प्रेमाने वागायचे. अंकिताही तशीच आहे. पण मला वाटतं की पॅडीदादा हे आत आत्ता या क्षणी घराच्या बाहेर जायला नको होते, कारण पॅडीदादाचा गेम हा खूप चांगला होता बिग बॉसच्या घरामध्ये. मला वाटलेलं की वर्षाताई ही घराच्या बाहेर जाणार, कारण वर्षाताईचा गेम तेवढा हे नाही आहे, वीक आहे घ गेममध्ये आणि ते म्हणजे थोडंसं असं स्वार्थीपणासारखं असं वागतात. फक्त एकच कारण आहे वर्षाताईचं की ते एक मोठ्या सेलिब्रिटी आहेत म्हणून ते घरात आहेत असं मला वाटतं. आणि निकीचं तर काही सांगूच नका, ती कुणाशीही चांगलं वागत नाही, म्हणजे ती घरात राहण्याच्या योग्य नाही असंच मला वाटतं. पण पॅडीदादा गेले हे मला कुठंतरी वाईट वाटलं आणि मी व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं माझं मन व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. तुम तुमचं मत काय आहे? तुम्हाला योग्य वाटतं का पॅडीदादा हे घराच्या बाहेर गेले हे तुम्हाला पटलं आहे का? बिग बॉसने निर्णय हा चुकीचा लावला आहे असं तुम्हाला वाटतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय.